जे काही विद्यार्थी काही नाविन्यपूर्ण हे करतात, जे काही स्पर्धा परीक्षेतून निवडले जाते, काही शासकीय नोकरी निवडतात, त्यांचा सुद्धा अशाच पद्धतीने कार्यक्रम दरवर्षी घेतात. तर आपल्याकडे सुद्धा असा हा या सत्कार मूर्तीकडे पाहून आपले सुद्धा मुलं अशा पदावर गेले पाहिजेत, हाच हेतू या कार्यक्रमाचा आहे. आणि आपले मुलं ह्या पदावर कसे गेले पाहिजेत यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. आणि आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण कसं मिळालं पाहिजे, तो अभ्यास त्यांनी कसा केला पाहिजे, त्यांचं सुद्धा एक मार्गदर्शन आपल्या गावात ठेवलं पाहिजे की त्यांची ते जे आज अभियंता पदावर निवड झालेली आहे, त्यांनी ह्या पदावर निवड होण्यासाठी काय काय केलंय. हे आज उठले ना, आज लगेच गेले ना, आज परीक्षा दिली आणि लगेच हे आपल्या समोर यांचा सत्कार व्हायला, असं काही होत नसतं. याच्या मागं बराच काही संघर्ष असतो. तो संघर्ष आपल्या विद्यार्थ्यांनी, आपल्या गावातल्या मुलांनी ते डोक्यात घेतला पाहिजे. आणि तो संघर्ष बघून आपल्या गावातले जे मुलं आपल्या काही अधिकारी पदावर गेलेले आहेत, जे काही चांगल्या पदावर गेलेले आहेत, आपण कसं त्या पदावर जाता आले पाहिजे, आपल्या मुलाला कसं त्या पदावर पोहोचता आलं पाहिजे, तर याच पद्धतीनं आपलं ध्येय ठेवलं पाहिजे. एक तांडा म्हणल्यानंतर बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, परंतु आज सावरगाव तांडा या ठिकाणाहून सहाय्यक अभियंता या पदावर नियुक्ती होणे म्हणजे अतिशय, मी परत परत सांगतोय, अतिशय व कौतुकास्पद ही गोष्ट आहे. कारण मी आता जवळपास तलाठी असो, या तांडा परिसरात मी जास्तीत जास्त या परिसरात नोकरी केलेली आहे. अतिशय अल्प प्रमाण आहे उच्च शिक्षित अतिशय चांगल्या पदावर जाण्याचं अतिशय प्रमाण कमी आहे. तर आपण आपलं हेच ध्येय ठेवायला पाहिजे की काही आपल्या तांड्यातून सुद्धा चांगले चांगले मुलं घडवून चांगल्या चांगल्या पदावर कोणत्या कोणत्या स्पर्धा परीक्षा आहेत, त्या स्पर्धा परीक्षेसाठी कोणते कोणते क्वालिफिकेशन म्हणजे कोणतं शिक्षण घ्यावं लागते आणि त्याच्यासाठी काय काय लागते, काय अभ्यास करावा लागतो, हा याचा कार्यक्रम परत एकदा त्यांनी आपल्या इथं येऊन परत एक त्यांचा कार्यक्रम ठेवावा आणि त्यांनी सांगावं की आता मला पुढं एक प्रकरण आलेलं आहे, मला अर्जंट जायचं म्हणून मी पुढे रिक्वेस्ट केली. परत एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पालकांचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय ग्रामीण भागात राहून सुद्धा चांगल्या पदावर आपल्या मुलाला त्यांनी घेऊन गेलेले आहेत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK News Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.